नमस्कार, मी डॉक्टर रमेश जलतारे. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी कविता सादर करत आहे. मोबाईलची आरती. जय देव जय देव मोबाईल देवा, वैभव पाहून वाटे सगळ्यांना हेवा. जय देव जय देव. म्हातारे कोतारे तरणे अन बच्चे, भक्त तुमचे सारे हो खास सच्चे. न पाहती फेसबुक अज्ञानी कच्चे, सगळे बघती विद्वान लफंगे लुच्चे. जय देव जय देव जय देव जय देव मोबाईल देवा, वैभव पाहून वाटे सगळ्यांना हेवा. जय देव जय देव. तुम्हीच करता मोफत जागृत जनता, उपयुक्त ज्ञानाचा प्रसार करता. भल्या भल्यांना बेइज्जत करता, नसत्या कथा रचूनी भ्रम पसरविता. जय देव जय देव जय देव जय देव मोबाईल देवा, वैभव पाहून वाटे सगळ्यांना हेवा. जय देव जय देव. गृहिणींना रेसिपी नव्या शिकविता, नवरे मंडळींचे शिव्या शाप घेता. नको नको त्यांचे गुणगान करता, खऱ्या गुणवंतांना पायी तुडविता. जय देव जय देव जय देव जय देव मोबाईल देवा, वैभव पाहून वाटे सगळ्यांना हेवा. जय देव जय देव. नाटक सिनेमा संगीत सारा पसारा, तुमच्या नादी लागून वाजले तीन तेरा. अभद्र ओंगळ दृश्ये प्रतिबंधित करा, जीवन उन्नत करण्या सन्मार्ग धरा. जय देव जय देव जय देव जय देव मोबाईल देवा, वैभव पाहून वाटे सगळ्यांना हेवा. जय देव जय देव. मोबाईल महाराज की जय.